छत्रपती sambhajinagarमध्ये महिला कीर्तनकाराची हत्या करण्यात आली आहे. हरिभक्तपरायण संगीताताई महाराज यांची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली आहे. sambhajinagarच्या वैजापूरमधील गंगापूर रोडवरील मोहटादेवी आश्रमामध्ये ही घटना घडली आहे. वैजापूर पोलीस घटनास्थळी दाखल झालेत आणि अधिकचा तपासही सुरू आहे. sambhajinagarच्या वैजापूरमधील गंगापूर रोडवर ही घटना घडलेली आहे. महिला कीर्तनकाराची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली आहे. छत्रपती sambhajinagarमधील अतिशय हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. संगीताताई महाराज यांची डोक्यामध्ये दगड घालून हत्या करण्यात आलेली आहे. गंगापूर रोडवरच्या मोहटादेवी आश्रम या ठिकाणी ही अतिशय धक्कादायक अशी घटना घडली आहे. वैजापूर पोलीस आता घटनास्थळी दाखल झालेले आहेत. या प्रकरणाचा अधिकचा तपासही आता सुरू करण्यात आलेला आहे. प्रतिनिधी नितीन थोरात आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नितीन, ही हत्या करण्यामागचं कारण समोर आलेलं आहे का?
माधुरी, अगदी खरं आहे. छत्रपती sambhajinagarच्या वैजापूर गंगापूर रोडवरती मोहटादेवी नावाचा एक आश्रम आहे आणि तिथल्याच कीर्तनकार संगीता महाराज यांची दगडाने ठेचून निगरून हत्या करण्यात आलेली आहे आणि मध्यरात्रीच्या सुमारास हत्या केल्याची प्राथमिक माहिती आहे. आत्ता घटनास्थळी पोलीस दाखल झालेले असून ही हत्या नेमकी कशासाठी आणि कुठल्या उद्देशासाठी केली हे आता येणाऱ्या काळात तपासात समोर येणार आहे. मात्र ही घटना घडल्यानंतर एकच खळबळ उडाली असून जिल्ह्याभरात या घटनेची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील आता घटनास्थळी दाखल झालेले आहे आणि या सर्व घटनेचा पुढील तपास करण्यात येतो. मात्र माधुरी, गेल्या काही दिवसांपासून मागील एका महिन्याभरात याच तालुक्यामध्ये जवळपास 3 खुनाच्या घटना घडलेल्या आहे आणि आता त्यानंतर पुन्हा एका कीर्तनकार महिलेची अशा प्रकारे निर्घृण हत्या होणं हे अतिशय धक्कादायक मानलं जात आहे.
अगदीच या पुढील अपडेट सुद्धा आपल्याकडून घेऊ. धन्यवाद दिलेल्या या सर्व माहितीसाठी.